तुम्ही भागात राहून कुरघोडी करता तुमची दहशत आहे तुमच्या भागामध्ये आणि आरोप त्यांच्यावर रोहित पवारांनी केलेले नाही आजपर्यंत पवार कुटुंबानी आणि त्यांच्या आजोबापासून सगळ्यांनी जे पद्धतीची कुरघोडी करून पोलिसांचा वापर करून आजपर्यंत अनेक कुटुंब उद्ध्वस्त केली अनेक राजकारणातल्या नव्या पिढ्या उद्ध्वस्त केल्या आणि याचा पूर्वानुभव त्यांना खूप चांगला आहे म्हणून त्यांना असं वाटत असावं कदाचित की आम्ही सत्तेत असताना जसं वागत होतो तसंच कदाचित ही लोक वागतात अशा पद्धतीची भावना त्यांची असावी पण रोहित पवार अजून राजकारणात जरी थे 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 चोटी ते एका मोठ्या कुटुंबातले असते ते राजकीय उंची खूप त्यांची छोटी आहे ते एका मोठ्या कुटुंबात जन्माला आल्यामुळं त्यांना संघर्ष झाला नाही त्यांना कधी संघर्ष करायला लागला नाही त्यामुळं सोन्याचा चमचा तोंडात घेऊन आलेल्या राजपुत्राला कसं कळेल सामान्य माणसाचं सा दुःख वेदना सामान्य माणसाची अडचण जाऊनची परिस्थिती जमिनीवर जा काय संघर्ष आम्ही केलेला आहे या सगळ्या गोष्टी आपण बघितलेल्या आहेत जो ज्यांना साधू संत समजतो ना त्या व्यवस्थेवर त्यांचा विश्वास नसेल कदाचित कुणी खंडी मागितली कुणी प्लॅन केला एकदा जाऊन आजोबांना विचार म्हणा कुणी प्लॅन केला एकदा जाऊन बाकीच्या लोकांना विचार म्हणा काय प्लॅन करून नेमकं काय केलं या विषयावर मला अधिकचं बोलायचं नाही पोलिसांचा तपास चालू आहे पोलिस तपास योग्य प्रकारे करतात त्यांनी पोलिसांचा वापर केला की तो महान काम करतात पण त्या पद्धतीचं राजकारण आम्ही कधी केलं नाही कायम जयकुमार गोरे हा सत्तेच्या विरोधात लढत आला सत्तेच्या विरोधात संघर्ष केला सामान्य माणसाची लढाई जयकुमार गोरे लढतो आणि माझं काम मंत्री म्हणून जे काम आहे त्या कामाला एवढ्या छोट्या माणसाच्या सर्टिफिकेटची आवश्यकता नाही राज्याची जनता माझ्या कामाचं सर्टिफिकेट देईल त्यामुळे मी कुठं फिरतो आणि मी कुठं राहतो काय करतो याचं काम याची चौकशी मला वाटतं त्यांनी करू रे त्यांनी आपण बघावं आपण काय केलेलं आहे आपण काय करतो हो। आहोत या संदर्भात आपण बघणं खरं असतं आता अपेक्षित यांच्याकडून पवार कुटुंबियांनी नेहमीच तुम्हाला टार्गेट केलंय शरद पवारच असो आता रोहित पवार सगळेच तुम्हाला काय टार्गेट करतात नाही मी पश्चिम महाराष्ट्रामध्ये राजकारण करतो किंवा महाराष्ट्रामध्ये राजकारण करत असताना भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता म्हणून आता काम करतो या अगोदर वेगळ्या विचारात होतो याची मला जाणीव आहे मी त्या विचारातही काम केलेलं आहे परंतु मी कुठेही असलो तरी आजपर्यंत मी राजकारण करत असताना पवार कुटुंबाशी माझं आजपर्यंत कधीही जमवून घेतलं नाही जमलं नाही कारण मी सामान्य माणसाचं राजकारण करतो प्रस्थापितांना काही मी द्वेष करत नाही त्यांचा परंतु प्राप्त परिस्थितीमध्ये सामान्य माणसाचे अधिकार सामान्य माणसाला न्याय मिळाला पाहिजे माझ्या दुष्काळी भागाला पाणी मिळालं पाहिजे दुष्काळी भागाला न्याय मिळाला पाहिजे ही माझी भूमिका आहे आणि ही भूमिका मी मानताना जर अनेकांना वाईट वाटत असेल मी लढताना अनेकांना वाईट वाटत असेल मी एवढं माझी चूक एवढीच आहे की मी कधी पवार कुटुंबांचा पाया पडलो नाही मी कधी त्यांची मदत घेतली नाही मी कधी त्यांना मदत मागितली नाही जी मनुन मी विगा पर मी आज़े ही माझी कदाचित चूक असावी म्हणून मी त्यांना त्यांच्या डोळ्यामध्ये कायम राहत असावं एवढंच असेल त्याच्यापेक्षा वेगळा काय विषय नाही पण मी आजही सांगतो की ज्या पद्धतीचं राजकारण ज्या खालच्या दर्जाचं राजकारण यांनी केलेलं आहे ते राजकारण जेव्हा पोलीस तपासात पुढे येते आणि पोलीस तपासात या गोष्टी पुढे येत असताना पोलिसांना तपास करू दे ना यांनी तपास केला की पोलिसांना तपास करू द्या सत्य बाहेर येईल आणि आता आताही सत्य बाहेर येऊ द्या ना कळ काळ आपण काय केलेलं आहे हे पोलीस तपासात पुढे येईल जास्त चिंता करू नका अशी माझी विनंती मग माझी विनंती या माध्यमातून एवढीच आहे की पोलीस पोलिसाच्या पद्धतीने तपास करतोय आपण एका जबाबदार पदावर मी काम करतो तेव्हा मलाही जबाबदारीनं वागलं पाहिजे ही जाणीव मला आहे पण त्या जाणिवेतनं आजपर्यंत एवढं मोठं प्रकरण झाल्यानंतरसुद्धा मी कायम माझी भूमिका मांडताना मी जबाबदारीनं बोललो आणि जबाबदारीनं मांडलेली आहे आजही माझी भूमिका हीच आहे की पोलिसांना तपास करू द्या जा। ज्यांची चौकशी झाली त्यांना बोलू द्या ना बाकी वकिली करायचं काही कारण नाही ना ज्यांची चौकशी झाली त्यांनी म्हटलं पाहिजे की मी कॉल केले नव्हते मी प्लॅनिंग मध्ये नव्हतो मी जे कॉल रेकॉर्ड झालेला आहे त्या रेकॉर्ड मध्ये आवाज माझा नाही मी या याच्यामध्ये बोलतोय तो मी नाही हे त्यांनी बोललं पाहिजे ना त्यांनी करू दे ना वकिली हे का वकिली करतायत का स्वतःला नेता समजतायत तुम्ही फक्त डायलॉग बाजू करता अरे बाबा मी जर दर दहशत आकारत असतो तो माझ्या मतदारसंघात माझ्या घराच्या बाजूला उभ्या राहून लोकांनी मला सेवा दिल्या असत्या का माझ्यावर नव्वद नव्वद पंच्याण्णव व्हिडिओ माझ्यावर एवढ्या असली आणि खालच्या स्तराचे आले असते का असलं षडयंत्र माझ्याविरोधात रस्ता आला असतं का जर माझी दहशत असती माझी दहशत नाही म्हणून तर हे सगळे षडयंत्र हे करू शकतात ना का, का ही षडयंत्र होतात का अशा पद्धतीच्या गोष्टी माझ्या विरोधात होतात हे एकदा आपण तपासून घ्या तुम्ही म्हणला त्यांनी असं म्हणतायत की ते विषय कुठल्या तरी वेगळ्या विषयावर अगोदर ते कुठल्या विषयावर बोलतात ते माहिती घ्या त्यांच्याकडून मग मी बोलतोय या विषयावर तुषार खरात संबंधित पहिलेला न्याय मिळाल्याशिवाय अरे तुषार खरात हे पीकच त्यांचं आहे आता आता परिस्थिती अशी झाली की जा जा घालून घालून गरम केला आणि हे निवांत घरात राहिले यांनी कायम अशा पद्धतीचे मोहरे तयार केले या मोहऱ्यांच्या माध्यमातून त्रास द्यायचा प्रयत्न केला अशा अनेक लोकांना अडचण अडचणीत आले की सोडून आहे यांनी त्यामुळे या यांनाही सोडून देणार की समजा तू मला आता एक सांगायचा केविरांना प्रयत्न आहे की आम्ही यांच्या मागं कायम राहू आम्ही यांच्या मागं आहे मग या तीन कोटीचा खंडित तुमचाही वाटा होता का तुम्ही काय त्याच्यातलं काय होतं का तुमच्याशी चर्चा करून ही खंडणीचा विषय झालेला होता की एकदा तपासलं पाहिजे ना आपण